हे गाईज, मी आहे Mumbaichapawna प्रताप. तर भावानो, पहिली गोष्ट तुम्ही कसं आहे भावानो, पाहुणे मंडळी. तर आता मला सांगायचं राहिलं विषय गोष्ट, आता सकाळी 5 वाजता पोहोचलोय आणि आता पण मी झोपलो होतो. किती वाजले, किती 10 वाजले. आणि माझ्या ह्या मित्राला कळालं कसं माहित नाही, पण ह्यो डायरेक्ट माझ्या घरी आला आणि म्हणतोय यार चल आता जायचं नाश्ता करायला. अरे काय विषयच नाही, कोण सांगितले काय सांगितले, माझा कॉल काय गेलेला नाही काय नाही, डायरेक्ट आला घरी, नाश्त्याला जायचं चल आला. आता मला ऍक्च्युली मी आहे ना फक्त आणि फक्त तोंड पण धुतलेलं नाही अजून, ते डायरेक्ट गाडीवर बसला चल म्हणतोय नाश्ता करायला. मी आणि आता यो निघालोय गणेश नाश्ता सेंटरला. तर नाश्ता तोंड बिन धुणार, हात पण घासलेला नाही, अवघड केलाय ना सगळं. पण ठीक आहे म्हटलं करूया म्हटलं काय.
आपल्याला कोण बघणार आहे?
मग असे असे मित्र असतात आपले. येऊन मला वाटतंय येऊन सकाळी 5 लावले मी, डायरेक्ट घ्यायला आलाय गाडीवरनं. वा. आज आता लगेच अपलोड होणार आहे.
लगेच असं काय?
लगेच म्हणजे लगेच टाकणार आहे, उद्या काय करणार नाही, उद्या काय करायचं नाही.
मी म्हणजे मी पण घावलो यार. नाही, ह्यावेळी मी पण घावलो काय?
यावेळी यो पण घावलाय. आणि ह्याचं नाव आहे शिवम कलगुडगे. नाही दिसत ना यात.
नाही, चला चालतंय.
नाश्ता करायला आलोय मी, जागा फुल आहे पूर्ण, म्हणजे पूर्ण जागा फुल आहे. त्याच्यामुळे आता आम्ही जस्ट आता इथे उभारून आम्ही नाश्ता करणार आहे. आपला मॉडेल मित्र, याची कहाणी ऐकला म्हणजे लय हसलेला तुम्ही, अशी कहाणी आहे.
काय हो?
ठेव इकडे आता काय अवघड झालं. भावानो आता जस्ट आम्ही नाश्ता करणार आहे.
सुनील आहे.
सगळं अवघड केला.
बोल.
कढी भेटेल का? जाऊन घ्यायला लागणार आहे. होय. कढी घेऊन आलो 2 मिनिटं.
वडापाव सोबत कढी काही वेगळीच वेगळीच आहे ना. आपल्या मुंबईला चटणी आणि वडापाव असतोय. परत चटणी मिरची चटणी. मग तर हे काय गणेश निसळ नाश्ता सेंटर. त्या आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे. आता आम्ही निघालोय मित्रांमध्ये चेष्टा मस्ती करायला. बघूया आता आमचा शिव काय म्हणतोय. बाबा काय म्हणतोस बाबा?
काय आता जायचं कामावरती, सगळे मित्र तिथं जायचं म्हणल्यावर आपण जायला लागणार ना.
तर आता मी निघतो. बघूया आपले मित्र आज सकाळ सकाळ उठले आणि तोंड चुकवलेलं नाही, माझं डोकं फिरले हाय असंच फिरवा लागलाय मला. या अशी मित्र आपले. ठीक आहे, बघूया आपण आता पुढे काय होतंय.